Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन आघाडीचे राज्य महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या आदेशाने वंचित बहुजन आघाडी धाराशिव जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये परंडा येथील वंचित बहुजन आघाडीचे धनंजय सोनटक्के यांची जिल्हा महासचिव तर मोहन बनसोडे यांची जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आला. आणि याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक महाराष्ट्र राज्य सचिव नसीर शाह बर्फीवाले, शहर अध्यक्ष श्रीहरी नाईकवाडी, राष्ट्रवादी ओबीसी सेल तालुका अध्यक्ष नंदकिशोर शिंदे, फुले आंबेडकर विद्वत महासभा राज्य समन्वयक प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे, वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते उत्तरेश्वर बापू ठवरे, शिवाजी घाडगे, माननीय सरपंच वंचित बहुजन आघाडी परंडा शहर अध्यक्ष किरण बनसोडे, तालुका उपाध्यक्ष मधुकर सुरवसे, रणधीर मिसाळ, तानाजी काशीद उपस्थित होते. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परंडा यांचा रिपोर्ट. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा KAYDA NEWS. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब.